हाय फ्रेंड्स मी ज्योती कदम आजचा व्हिडिओ खास महिलांसाठी आहे ज्या स्त्रियांना मासिक पाळीच्या समस्या आहेत त्यांच्यासाठी बेसिक होपोनोपोनोद्वारे तुम्ही कशी हिलिंग करू शकता याच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळेस तुम्हाला एकशे आठ वेळेस बेसिक चँटिंग होपोनोपोनोची करायची आहे ती कशी करायची आणि तीसुद्धा मराठीमधून बऱ्याच जणींना आपण जे बेसिक मंत्र आहे होपोनोपोनोचा तो नेहमी इंग्लिशमध्येच म्हणतो पण ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी स्पेशल मराठीमधून पूर्ण वाक्य जी आपली आहेत चार वाक्य चॅन्टिंगची ती सगळी वाक्य आज आपण मराठीमधून बोलणार आहोत चला तर तुम्हाला सांगते कशी सुरुवात करायची सुरुवातीला अगोदर जप माळ घ्या एकशे आठ वेळेस चांटिंग करायची म्हणजे आपल्याकडे माळ पाहिजे आता ज्यांच्यासाठी माळ नाही आहे म्हणजे ज्यांच्याकडे माळ नाही आहे त्यांनी काय करायचं अराऊंड जास्तीत जास्त आपल्याला पंधरा मिनिट लागतात फक्त एकशे आठ वेळेस करायला आता तुम्ही जर खूप स्लो केली तर पंधरा वीस मिनिट लागतील एकशे आठ वेळेस म्हणण्यासाठी माळ जर तुमच्याकडे नसेल तर दोन्ही हात छातीवर ठेवायचे डोळे बंद करायचे आणि जी आता मी पुढे तुम्हाला चॅन्टिंग सांगणार आहे ती होपोनोपोनोची म्हणत राहायचं एकशे आठ वेळेस करणार आहे पण ज्यांच्याकडे माळ आहे आणि तुम्हाला माझ्या व्हिडिओचीही गरज नाही एकदा तुम्हाला म्हणजे तुम्ही ऐकल्याच्या नंतर माळ घ्यायची आणि एका शांत ठिकाणी बसा जिथे तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही पाठीचा काना ताट ठेवायचा कसं तरी बसायचं नाही लो एनर्जीमध्ये ही प्रार्थना म्हणायची नाही याचा काही उपयोग होणार नाही तुमच्या आतमध्ये उत्साह पाहिजे आणि तुम्हाला विश्वास पाहिजे की ह्या मंत्राने तुमची हिलिंग होणार आहे तुमची जी मंथली पिरियड सायकल आहे ती याच्याद्वारे हील होणार आहे अगोदर हा तुमच्या आतमध्ये विश्वास पाहिजे दीर्घ श्वास घ्या खोलवर श्वास घ्यायचा दोन वेळेस डोळे बंद करायचे जप माळ जर असेल तर मेनो डावा हात छातीवर हवा उजव्या हातात माळ आणि चांटिंगला सुरुवात करायची आहे चला तर आपण चांटिंग करूया आणि हो जी आपली चार वाक्य आहेत ना तुम्हाला वाक्य सांगायची राहिली गडबडीमध्ये तुम्हाला स्क्रीनवर पुढे जेव्हा व्हिडिओ चॅन्टिंग सुरुवात होईल तिथे वाक्य लिहून देते तुम्ही स्क्रीनशॉट काढून ते तुम्ही दररोज चॅन्टिंग करू शकता मेरूमणी जो असतो त्याच्यावर आपल्याला एक वाक्य बोलायचं आहे मी माझ्या मासिक पाळीच्या सर्व समस्यांची शंभर टक्के जबाबदारी घेते मी माझ्या मासिक पाळीच्या सर्व समस्यांची शंभर टक्के जबाबदारी घेते मी माझ्या मासिक पाळीच्या सर्व समस्यांची शंभर टक्के जबाबदारी घेते हे वाक्य बस आपल्याला इथेच बोलायचं आहे पुढे बोलण्याची गरज नाही आता पुढे फक्त आपली जी चार वाक्य आहेत बेसिक ती बोलायची आहेत तुम्हाला उदाहरणा दाखव म्हणजे नंतर डिस्टर्ब व्हायला नको म्हणून अगोदर बोलून दाखवते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते या रीतीने आपल्याला चॅन्टिंग करायची आहे तुम्हाला समजावं म्हणून मी आ, दोन करून दाखवले चार वाक्य जे फक्त एकदाच बोलायचं आहे मी मा शंभर टक्के जबाबदारी घेते ते फक्त सुरुवातीला एकदा बोलायचं म्हणजे आपल्याला ज्या समस्या आहेत आता प्रत्येकाचे वेगवेगळे आहे कंबरदुखी पोटदुखी अनियमित रक्तस्राव किंवा पाळी दोन दोन तीन तीन महिने येत नाही किंवा वेळेच्या अगोदर येतली जी आपली मंथली सायकल आहे पिरियड्सची ती वेळे वेळेच्या अगोदरच येते अनेक समस्या आहेत त्या आ, मी इथे उल्लेख केलेला नाही सपोज आता तुम्हाला अनियमित पाळी असेल तर त्या एका एक शब्दाचा उल्लेख करून सुद्धा तुम्ही सर्व समस्यांची हा शब्द मी जिथे वापरलेला आहे तिथे तुम्हाला जर पोट दुखत असेल किंवा कंबर दुखत असेल तर तो शब्द तिथे वापरून त्याची मी जबाबदारी घेत आहे असं सुद्धा तुम्ही बोलू शकता आणि पुढे चॅन्टिंग करू शकता चला तर आपण चॅन्टिंगला सुरुवात करूया प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी, मी, मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम, कर। कर। प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर।, कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते प्रिय मासिक पाळी मला माफ कर कृपया मला क्षमा कर मी तुझी आभारी आहे मी तुझ्यावर प्रेम करते